किरण काळे यांच्यावर विवाहितेचा गंभीर आरोप, पोलिसांनी घेतले ताब्यात. शिवसेना नेत्यावर बलात्काराचा आरोप, किरण काळे पोलिसांच्या ताब्यात, विवाहितेची गंभीर तक्रार. शिवसेना यांचे अधिकृत नगर शहर प्रमुख किरण गुलाबराव काळे यांच्यावर एका 21 वर्षीय विवाहित महिलेनं थेट बलात्काराचा गंभीर आरोप केला असून कोतवाली पोलिसांनी त्यांच्या विरोधात भारतीय दंड संहिता कलम 376, 504, 506 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे किरण काळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पीडित महिलेने केलेल्या फिर्यादीनुसार सन 2023 पासून ते एप्रिल 2024 पर्यंत 4 वेळा किरण काळे यांनी तुझ्या अडचणी सोडवतो असं सांगून तिला आपल्या कार्यालयात बोलावून शारीरिक संबंध ठेवले. तसेच याबाबत कोणाला काही सांगितले तर जीवे मारण्याची धमकी दिली. महिलेने आपल्या पतीकडून होणाऱ्या त्रासामुळे किरण काळे यांच्याकडे मदतीची विनंती केली होती. मात्र किरण काळे यांनी तिचा विश्वासघात करत शारीरिक शोषण केल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणामुळे अहिल्यानगर आणि राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून यावर कोणती भूमिका घेतली जाते याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन येथे काल एक पीडित महिला राहणार कर्जत या आल्या आणि त्यांनी किरण गुलाबराव काळे यांच्याबद्दल बलात्काराची तक्रार दिलेली आहे. त्यांचं फिर्यादीमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की 2023 पासून ज्या पीडित महिला आहेत त्यांचं त्यांच्या पतीशी जमत नव्हतं, त्यांचं भांडण होतं, पती त्यांना त्रास देत होते आणि या केसमध्ये मदत करण्याच्या अनुषंगानं ते किरण काळे यांच्याकडे गेल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी किरण काळे यांनी त्यांना माळीवाडा स्टँडवर बोलवून तिथं त्यांच्या चारचाकी गाडीमध्ये घेऊन जाऊन स्वतःच्या ऑफिसवर घेऊन जाऊन त्यांच्यावर वारंवार बलात्कार केलेला आहे. अशा अनुषंगानं फिर्याद दाखल झालेली आहे आणि त्या अनुषंगानं काल रात्रीच किरण काळे यांना ताब्यात घेतलेलं आहे, त्यांना अटक केलेली आहे. आज त्यांना पोलीस कोठडीसाठी न्यायालयात हजर केलं जाणार आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.